Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार. सोलापूर पासून जवळ असलेल्या बार्शी रोडवरील अहिंसा गोशाळा येथे आज भेट देण्याचा योग आला. गेल्या वीस वर्षापासून या ठिकाणी गोमातेची सेवा अविरतपणे चालू आहे. या परिसरामध्ये जवळपास सातशे गोवंश सांभाळले जातात. गोशाळेमध्ये अत्याधुनिक नियंत्रण वापरून चारा, पाणी आणि औषध उपचार यासाठी उत्तम व्यवस्था केली आहे. ही सर्व व्यावसायिक मंडळी कत्तलीपासून वाचलेल्या प्राण्यांची निस्वार्थ भावनेने सेवा करताना पाहून मनाला प्रेरणा देऊन जाते. यावेळी गोशाळेचे कार्यकारिणी सदस्य श्री चेतन संघवी, श्री ललित वेद, श्री किरीट शहा, श्री रमेश डाकलिया, श्री अमित जैन उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.